आगामी पालिका निवडणुकीत राज्याच्या राजकारणात एक वेगळाच नाट्यमय रंग भरला जाणार आहे. कारण यावेळी सामना विरोधकांशी नसून थेट सत्ताधाऱ्यांमध्येच रंगण्याची चिन्ह स्पष्टपणे दिसत आहेत. विशेषतः अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रबळ वर्चस्व असलेल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत भाजपनं अत्यंत सावध आणि रणनीतीपूर्ण पवित्रा घेतला आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या ठाणे महानगरपालिकेतही भाजपचा आत्मविश्वास असूनही सावधगिरीचा सूर आहे. मुंबई महानगरपालिकेव्यतिरिक्त राज्यातील अनेक महानगरपालिकांमध्ये महायुतीतीलच कुस्ती पाहायला मिळू शकते. सगळं सविस्तर बोलूयात, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्थानिक स्तरावर नेत्यांमधील वर्चस्वाची लढाई, कार्यकर्त्यांमधील असंतोष आणि सत्तेतील हिस्स्याच्या चर्चांमुळे युतीतील अंतर्गत मतभेद उफाळण्याची शक्यता वाढली आहे. त्यामुळे या निवडणुका केवळ सत्तांतर ठरवणाऱ्या नव्हेत, तर महायुतीच्या भविष्यासाठी कसोटी ठरवणाऱ्या असतील. ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जबरदस्त राजकीय दबदबा असून हा परिसर त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा पाया मानला जातो. ठाणे महानगरपालिकेत शिंदे गटाचं प्रभावी जाळं असून स्थानिक पातळीवर त्यांचा शब्द अंतिम मानला जातो. दुसरीकडे पिंपरी चिंचवड हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा राजकीय बालेकिल्ला म्हणून अनेक वर्षांपासून ओळखला जातो. प्रशासन, पक्ष संघटना आणि स्थानिक जनतेवर त्यांचा प्रभाव ठळकपणे जाणवतो. मात्र आगामी पालिका निवडणुकीसाठी या दोन्ही राजकीय शक्तींसाठी मोठी कसोटी ठरणार आहेत. कारण यावेळी लढत विरोधकांशी नव्हे तर सत्ताधाऱ्यांमध्येच रंगण्याची शक्यता नाकारता येत नाही. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी या तिन्ही घटकांमध्ये उमेदवारीपासून मतविभाजनापर्यंत संघर्ष निर्माण होऊ शकतो. स्थानिक पातळीवरील महत्वाकांक्षा, कार्यकर्त्यांमधील नाराजी आणि वर्चस्व टिकवण्याच्या चढाओढीमुळे महायुतीची एकी धोक्यात येण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. ठाणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही महत्त्वाच्या महानगरपालिकांतील या घरगुती लढतींमुळे राज्याच्या राजकीय समीकरणांवर दूरगामी परिणाम होऊ शकतात. युतीतील ताणतणाव, पक्षनिष्ठेपेक्षा वैयक्तिक स्वार्थ आणि स्थानिक नेत्यांचा अहंकार या सर्वांचा संगम या निवडणुकीत पाहायला मिळू शकतो. त्यामुळे आगामी पालिका निवडणुका केवळ शहरांच्या विकासावर नव्हे तर सत्ताधाऱ्यांच्या एकतेवर शिक्कामोर्तब करणाऱ्या ठरतील. पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही पारंपरिकपणे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानली जाते. मात्र गेल्या काही वर्षात भाजपने या महानगरपालिकेत आपली संघटनात्मक ताकद मोठ्या प्रमाणात वाढवली आहे. कार्यकर्त्यांची संख्या, स्थानिक पातळीवरील प्रभाव आणि जनाधार या सर्व बाबतीत भाजप आता स्वतंत्रपणे लढण्याइतकी मजबूत झाल्याचं चित्र आहे. त्यामुळेच भाजप यावेळी पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीला सोबत घेण्यास फारसा उत्सुक दिसत नाही आणि स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे. इकडे ठाण्यात परिस्थिती जवळजवळ तशीच आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना ठाणे महानगरपालिकेत आजही प्रभावी स्थानावर आहे. शिंदे गटाचं स्थानिक संघटन, नगरसेवकांवरील पकड आणि मतदारांमधील मजबूत जाळं आजही कायम आहे. तरी देखील भाजपला ठाणे महानगरपालिकेत सत्तेची चव स्वबळावर घेण्याची इच्छा आहे. त्यामुळेच भाजपची शिंदेंच्या शिवसेनेसह युती करायची की स्वतंत्र रस्ता घ्यायचा याबाबत चाचपणी सुरू आहे.
या दोन्ही महत्त्वाच्या महापालिकांमधील सत्ताधाऱ्यांमधील ही घरगुती स्पर्धा Mahayuti साठी मोठं आव्हान ठरू शकते. स्थानिक नेतृत्वाचा अहंकार, संघटनातील ताणतणाव आणि सत्तेवरील पकड कायम ठेवण्याची धडपड यामुळे या निवडणुका Mahayuti च्या एकतेची खरी कसोटी ठरणार आहेत. परिस्थिती जसजशी पुढे सरकेल तसतसं राज्यातील राजकीय समीकरणांवर याचा थेट परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुंबईत Mahayuti चे घटक पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करतील अशी शक्यता आहे. पण ठाणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, पुणे यांसारख्या प्रमुख महानगरपालिकांमध्ये परिस्थिती तितकी सरळ नाही. प्रत्येक पक्ष आपल्या संघटनांवर आणि जनाधारावर विश्वास ठेवून स्वबळाचा नारा देत आहे. त्यामुळे Mahayuti तील समन्वय, उमेदवारी ठरवणं आणि जागा वाटप यावरूनच अंतर्गत संघर्ष पेटण्याची भीती राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. ही निवडणूक केवळ शहरांच्या विकासाचा आराखडा ठरवणारी नाही, तर Mahayuti तील खऱ्या एकतेची परीक्षा घेणारी ठरेल. सत्ता टिकवताना मैत्री राखली जाते की सत्तेच्या मोहात मैत्री विसरली जाते, हा प्रश्न प्रत्येक कार्यकर्त्याच्या आणि मतदाराच्या मनात घर करू लागला आहे. आणि म्हणूनच आता शेवटी एकच प्रश्न उरतो, जनतेसमोर Mahayuti एकदिलाने उभी राहील की पुन्हा एकदा सत्तेसाठी आपलंच घर रणांगण बनेल? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.